एक मोठी बातमी आपल्या समोर येते. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे मतदान आणि निकाल पुढे ढकलला, तारखेत मोठा बदल. राज्यातील बारा जिल्हा परिषदा आणि त्या अंतर्गत एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या तारखेमध्ये राज्य निवडणूक आयोगाने बदल केला आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या निधनामुळे राज्यात जाहीर करण्यात आलेल्या तीन दिवसांच्या दुखवट्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार पाच फेब्रुवारी रोजी होणारे मतदान आता सात फेब्रुवारी रोजी होणार असून मतमोजणीची तारीखही बदलून नऊ फेब्रुवारी करण्यात आलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाने या निवडणुकांसाठी तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सविस्तर निवडणूक कार्यक्रम जाहीर केला होता आणि त्या कार्यक्रमानुसार नामनिर्देशनपत्र दाखल करणे, नामनिर्देशनपत्र मागे घेणे, निवडणूक चिन्ह वाटप तसेच अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. मात्र मतदान, मतमोजणी आणि निवडून आलेल्या सदस्यांची नावे राजपत्रात प्रसिद्ध करणे हे टप्पे अद्याप शिल्लक होते. उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे अठ्ठावीस जानेवारी रोजी अपघाती निधन झाल्यानंतर राज्य शासनाने अठ्ठावीस ते तीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत तीन दिवसांचा दुखवटा जाहीर केला. या कालावधीत कोणतेही सार्वजनिक कार्यक्रम न घेण्याचे निर्देश असल्याने निवडणूक प्रक्रियेतील उर्वरित टप्प्यांमध्ये बदल करण्याची गरज निर्माण झाली. या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर फक्त दोन आठवड्यांची मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळे निवडणूक प्रक्रिया ठरलेल्या कालमर्यादेत पूर्ण करणे आवश्यक आहे. या सर्व बाबी लक्षात घेऊन राज्य निवडणूक आयोगाने मतदान आणि मतमोजणीच्या तारखा पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.